झालं स्टार्ट.
नागपूर शहरात गेल्या 27 तासापासून मुसळधार पाऊस जो आहे पडते आहे. खरं तर आज सलग तिसरा दिवस आहे ज्या दिवशी जे आहे नागपुरात जे संततधार जी आहे ती कायम आहे आपल्याला पाहायला मिळते. सध्या मी नागपूर विमानतळावर मार्गावर जो आहे हाच मार्ग जो आहे तो नागपूर विमानतळाकडे जातो आणि आपण पाहू शकतो कशा पद्धतीने या ठिकाणी रोडवर आहे एक प्रकारचं जे आहे मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी जे आहे ते साचलं आहे. त्यामुळे वाहनांना ये जा करण्यास मोठ्या प्रमाणात अडचण होते आणि ही काही आजची गोष्ट नाही, ही दरवर्षीचं नियमित क्रम आहे. ज्यावेळेस पाऊस जास्त होतो नागपूर शहरामध्ये त्यावेळेस अशा पद्धतीची परिस्थिती जी आहे ते निर्माण होते आणि आजही तशाच पद्धतीची परिस्थिती नागपूर विमानतळ परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळते आहे. दोन सुरक्षा रक्षक या ठिकाणी लावण्यात आले जेणेकरून लोकांना मार्ग सांगतील की कशा पद्धतीने तिथून वाहनं काढावे, कारण छोट्या गाड्या असतात त्यामध्ये जर आतमध्ये पाणी घुसलं तर त्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाहनांचं नुकसान होतं. खरं तर दोन्ही बाजूची ये जा जी आहे ती एकाच बाजूने केली जात आहे, कारण दुसऱ्या बाजूने मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी साचलं जे टोंगळ्यापेक्षा जास्त आहे, त्यामुळे वाहनाची वर्दळ जी आहे कुठेतरी थांबण्यात आली आहे. तसंच शहरातील अनेक भागांमध्ये काल रात्री जे आहे मुसळधार पाऊस झाला, त्यामुळे 139 मिलीमीटरच्या घरात जे आहे मागील 27 तासामध्ये पाऊस झाला. तर शहरातील अनेक नाले, नदी नाले जे आहे ते दुथडी भरून वाहत आहे आणि अनेक भागांमधले जे असो त्यामध्ये जे अंडरब्रिज आहे त्यामध्ये सुद्धा पाणी घुसल्यामुळे जे आहे वाहतुकीत अडथळा निर्माण झाला आहे. तशी शहरातील ही परिस्थिती अनेक भागात अशीच असल्यामुळे नागपूर महानगरपालिकेचा पुन्हा एकदा जी आहे पोलखोल झालेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोले, Parag Dobde, Saam TV news, Nagpur. Thank you.